पण मला आता असं वाटायला लागलंय, जरांगे पाटलांना मला सांगितलं पाहिजे की मी म्हणजे मराठा समाज आहे हे त्यांनी डोक्यातून काढलं पाहिजे. आता मराठा समाजाच्या भावनेशी खेळायचं बंद केलं पाहिजे. तुम्ही जे बेताल विधान आदरणीय आमचे नेते फडणवीस साहेबांच्या बाबतीत केलंय हे कोणत्याही शिष्टाचाराला धरून नाहीये. मला वाटतं आजच्या संस्कृतीला धरूनच नव्हतं ते. आणि तुम्ही इतक्या बेफाम म्हणून कामाला लागला. आणि जर विधानसभेच्या दोन्ही सभागृहानं, विधान परिषदेच्या दोन्ही सभागृहानं आरक्षण देण्याचं मान्य केलंय, आज आपण जी आर काढले, आता तुम्हाला मान्य नाही आहे म्हणजे काय समाजाला मान्य नाही असं नाही ना. तुम्ही तुम्ही म्हणजे समाज नाही आहे. तुम्ही तुम्हाला आम्ही आंदोलनाकरता पाठ समाज मराठा समाज म्हणून तुम्हाला लोकांनी पाठबळ दिलं, पण आता मला वाटतं तुमचं तुमचं खरं रूप जे आहे की तुम्हाला ह्या मराठा समाजाच्या भावनेवर, त्यांच्या भावना आरूढ होऊन तुम्हाला स्वतःचा काही इंगित साध्य करायचं आहे, पण मराठा समाज एवढा भोळा नाही आहे. तुमच्या आता कोणत्याही प्रलोभन, कोणत्याही तुमच्या काय भूमिकेला समाज बळी पडणार नाही. प्रसंगी त्या समाजाला समाजाच्या बाबतीमध्ये ती जागृती करण्याचं काम सुद्धा मी घ्यायला तयार आहे. लगेच होती ना शेवटी मनोज जरांगे कोणीच स्क्रिप्ट वाचतात. मी कालच सभागृहात म्हटलंय की तुम्ही तुतारी वाजवता तर हातात मशाल घेतलेली आहे. कारण दुर्दैवानं ज्यावेळी घटना घडते एका दिवशी दगडफेकीची, ती दुर्दैवी घटना होती. लगेच आपले जाणते राजे जातात, लगेच शिवसेनेचे नेते जातात, उद्धव ठाकरे जातात. हे कशाचं होतं काय? ते फुल्ली ऑर्केस्ट्रेट आणि प्लॅन होतं असं समोर यायला लागलेलं आहे. म्हणून जर तुम्ही त्यात नाही आहेत तर घाबरण्याचं कारण नाही. म्हणून एस आय टी असं नेमलेली आहे की यांच्या स्क्रिप्ट कोण लिहितं, यांचे मोबाईल रेकॉर्ड तपासावं लागतील, यांच्यामागे कोणी षडयंत्र रचलेलं आहे, त्या रात्री म्हणून मनोज जरांगेच्या घरी कोण गेलं होतं, त्यांना कोणी आणून परत बसवलं उपोषणाला, याची सगळी चौकशी व्हायला पाहिजे ना. हे दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं पाहिजे, ही शासनाची भूमिका आहे.
मुळात आरक्षणाचे आंदोलन हे आता भरकटत चाललेले आहे, याचं गांभीर्य कमी झालेलं आहे. आपल्या सरकारनं, आमच्या सरकारनं दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला दिल्याचा निर्णय झाला, सभागृहात एकमुखी निर्णय झाला. आज एकमुखी निर्णय झाल्याच्या नंतरही आज विरोधी पक्ष एक वेगळी भूमिका मांडत आहे. जरांगेंच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिलं पाहिजे असं नाही आहे. आम्ही सुद्धा मराठा समाजासाठी काम करणारे कार्यकर्ते आहोत.
मी आरक्षणाच्या बाजूने राहू नये म्हणून सगळ्यांनी मला घेरलंय, मी एकटा पडलोय. तुम्ही सगळ्यांनी ताकदीनं, म्हणजे सत्ताधाऱ्यातले मराठ्यांचे मंत्री असो तेही आमच्याकडून बोलत नाहीत, त्यांनी आम्हाला उघडं पाडले आणि विरोधी पक्षातलेही बोलत नाहीत.
मराठा समाजाला माझी विनंती आहे की आपण एकजूट राहा. मराठ्यांच्या नेत्याला सुद्धा मी वेळोवेळी आवाहन केलेलं आहे की तुम्ही तुमच्या पदाला, मताला आणि निवडून यायला किंमत देण्यापेक्षा जातीचं आरक्षण लय मोठं आहे हे सिद्ध करून दिलं आहे आपल्याला ह्या आठ दिवसात ओबीसीच्या सगळ्या नेत्यांनी. त्यांना आरक्षण महत्त्वाचं आहे, निवडणूक नाही ना मतं नाही. माझी हात जोडून विनंती आहे सगळ्यांना की जात संकटात सापडली माझी, माझे गोरगरीब मराठ्यांचे पोरं संकटात सापडलेत. मराठ्यांच्या नेत्यानं ताकदीनं उभा राहा, हसण्यावर नेऊ नका.
ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरतीच जरांगे पाटील यांनी सहाव्यांदा उपोषणाचं अस्त्र उपसलंय. त्यातच लोकसभेला भाजपचा मोठा दणका जरांगे पाटील यांनी दाखवल्यामुळं आता विधानसभा निवडणुकामध्ये काय होणार याची चिंता भाजपच्या नेत्यांना सतावतीये. त्यामुळं आता विधानसभेला जरांगे पाटील नेमकं कोणाकोणाचा गेम करणार हे पाहणं उत्सुक्याचं राहणार आहे.